सरपंचसाठी अनपोज गाव करणे हे ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही, ते धनुष्यबाण पेललंय कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती राजीव भाऊ उर्फ श्रीकृष्ण कराळे यांनी. सांगवा हे गाव त्यांनी अनपोज केलं आणि स्वतः ते सरपंच बनले. एक गाव एक ganpati ही संकल्पना महाराष्ट्रात रुजत आहे आणि तोच कित्ता त्यांनी त्यांच्या गावामध्ये एक गाव एक ganpati बसवून आज तिथे महाआरती करण्याकरता गजानन भाऊ लवटे, आमदार विधानसभा क्षेत्र daryapur, तालुका प्रमुख सुधाकर पाटील भारसाकडे, काँग्रेस कमिटी माजी अध्यक्ष ए डी सी बँक अमरावती जिल्हा, सोबतच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय सुनील भाऊ गावंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर तराडे साहेब, अनिलजी भारसाकडे, राजू भाऊ खरेदी विक्रीचे डायरेक्टर गावंडे सुशीलजी डा गावंडे साहेब असे गण्यमान्य व्यक्ती इथे आवर्जून हजर होते. राजूभाऊ उर्फ श्रीकृष्ण कराळेसाठी जर गाव अनपोज होत असेल तर त्या गावाला पुरस्कार प्राप्त होणे हे अनिवार्य आहे आणि त्यांनी पहिला पुरस्कार दहा लाखाचा हा मिळवलासुद्धा. दुसरं एक या गावचं वैशिष्ट्य आहे की तिथे रोडगे प्रामुख्याने बनवले जातात, की आज गौऱ्यामुळे रोडगे सहसा कोणी करत नाही आणि पाहुण्यांनी यथेच्छ तिथे रोडगे आणि उत्कृष्ट वांग्याच्या भाजीचा स्वाद घेतला. प्रत्येकाच्या तोंडून वा वा निघतच होती. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सर्व पाने सर्वसामान्य माणसासोबत बसले, म्हणजे सुधाकर पाटील असो की गजानन भाऊ लवटे असो, यांनी कुठं पदाचं अहंभाव दाखवला नाही. म्हणूनच जमिनीवरची माणसं जेव्हा जमिनीवर राहतात तेव्हाच त्यांचा लोकांमध्ये आदर निर्माण होता. बंगाली पानांचा आस्वाद घेता घेता बैठकमध्ये गप्पांचा फंड रंगला. सर्वसामान्य माणसाला आल्हाददायक हे वातावरण होतं. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुतकर्ता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.